अयोग्य आहे असंच माझं मत आहे. आणि आसर नावाची एक संस्था आहे, आसर नावाचा एक रिपोर्ट असतो, तुमच्यापैकी अनेकांना माहिती असेल, annual status of education report, प्रथम नावाची संस्था आहे, ती तो रिपोर्ट काढते. त्यांच्या रिपोर्टमध्ये असं दिसतं की गेल्या वर्षी त्यांचा रिपोर्ट आहे त्यामध्ये असं आलेलं आहे की पाचवीमध्ये असलेल्या ग्रामीण भागातल्या 52% मुलामुलींना, पाचवीतल्या मुलामुलींना दुसऱ्या इयत्तेतलं कोणत्याही भाषेतलं पुस्तक वाचता सुद्धा येत नाही. म्हणजे काय आहे, म्हणजे आपण त्यांच्यावरती इतक्या भाषा लादलेल्या आहेत, त्या दडपणाखाली ते गुदमरून गेलेले आहेत. कारण प्रत्येक भाषेला एक संस्कृती असते, प्रत्येक भाषेला आपलं एक व्याकरण असतं, प्रत्येक भाषेला त्याचा सिंटॅक्स असतो, प्रत्येक भाषेला त्यांची परंपरा असते, व्याकरण असतं. त्यामुळे विद्यार्थी या जंजाळातच अडकून जातात, ग्रामरच्या आणि सिंटॅक्सच्या आणि परंपरेच्या. त्याच्यामधून त्यांना क्रिएटिव्ह निर्मिती, जे कॉग्निटिव्ह जे समजायला पाहिजे, आकलन व्हायला पाहिजे, ते होत नाही, असं माझं प्रामाणिक मत पहिल्यापासून आहे आणि ते मी अनेक वेळा व्यक्त केलेलं आहे, म्हणजे समितीच्या आधीही व्यक्त केलेलं आहे आणि नंतरही व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे हा प्रश्न खरं म्हणजे डॉक्टर माशेलकरांना विचारला पाहिजे की तुम्ही असं का रेकमेंड केलं होतं. त्यानंतर तुमचा प्रश्न 2020 ते 2025 ते करेक्ट करता. 2021 साली माशेलकरांचा रिपोर्ट आला, त्यावेळी उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते. त्या अहवालावरती काही चर्चा झाली नाही, त्या अहवालाचा कुठेही उल्लेख झाला नाही. म्हणजे सर्वसाधारण अहवालाबद्दल आला असेल, परंतु भाषेमध्ये त्यांनी असं मांडलेलं आहे असं काही आलं नाही, निदान मी तरी वाचलं नाही. त्यानंतर 2025 साली जूनमध्ये ज्यावेळी विद्यमान मुख्यमंत्र्यांनी त्या माशेलकर समितीच्या शिफारसींची भाषासूत्राची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी मग मोठं वादळ उठलं आणि ते सगळं तुम्हाला माहिती आहे त्यानंतर काय झालं ते. आणि मग त्यानंतर सरकारने तो जून लगेच तो GR मागे घेतला आणि माझ्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना करण्याची घोषणा केली. त्यामुळे हा प्रश्न जो आहे तो तुम्ही खरं म्हणजे डॉक्टर माशेलकरांना विचारला पाहिजे, त्यावेळी चर्चा का नाही झाली, त्यावेळी आता विरोध करणारे जास्तीत जास्त आहेत ते त्यावेळीच राज्यकर्ते आहेत. आता नेमकं काय झालं होतं याची मला कल्पना नाही, परंतु त्यांच्या भावना या अगदी समजावून घेता येण्यासारख्या आहेत की पहिलीपासून एवढं लादायचं त्यांच्यावरती, मुलांना इतर विषय शिकायला काही वावच राहत नाही.
सर, पण माशेलकर समिती जी नेमली होती ती मुख्यत्वे उच्च तंत्र शिक्षण विभागाच्या तर्फे नेमलेली होती.
हो, हो, अर्थातच, कारण
म्हणजे त्याचा शालेय शिक्षणावर त्यांनी फोकस करावा की त्याच्याबद्दल त्यांची रेकमेंडेशन ही महत्त्वाची असं नव्हतं.
महत्वाच्या माशेलकर समिती ही अत्यंत, माशेलकर स्वतः हे फार मोठे संशोधक आहेत, तुम्हाला माहिती आहे.
ते सांगणे ते नाही
ही कमिटी अत्यंत पॉवरफुल कमिटी होती. या कमिटीने, हे पहा, त्या कमिटीने उत्तम प्रकारचा रिपोर्ट दिलेला आहे असंच माझं मत आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी बद्दल.
मान्य, पण ती.
मात्र त्यातल्या भाषाविषयक धोरणावर त्यांनी जे मांडलेलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं. पहिली ते बारावी, इयत्ता पहिलीपासून बारावी पर्यंत मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तिन्ही भाषा या कंपल्सरी असल्या पाहिजेत. मला नंतर सांगण्यात आलेलं आहे की काही सदस्यांनी त्याला विरोध केला होता, परंतु तो विरोध डावलून तसंच ते पुढे रेटण्यात आलं. त्याच्या मागे काय कारण होतं हे तुम्ही इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम वापरून शोधून काढा. परंतु माशेलकर समितीची रेकमेंडेशन ही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि नंतर त्याची अंमलबजावणी करताना मात्र प्रॉब्लेम आले आणि त्यामुळेच या समितीची स्थापना आहे. म्हणूनच ही समिती काम करते त्या दिशेने की या तीन भाषा. आणि हे तुम्हाला गंमत माहिती आहे का, सगळ्यात यातला मोठा विनोद म्हणजे आतापर्यंतच्या कुठल्याही आयोगाने, इन्क्लुडिंग राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, कोणीही तिन्ही भाषा पहिलीपासून शिकवा असं म्हटलेलं नाही. म्हणजे आपण हे राजापेक्षा राजनिष्ठ असल्याचं लक्षण आहे. तीन भाषा शिकाव्यात हे धोरण पहिल्यापासून आहे, स्वातंत्र्यापासून आहे. पण त्या तीन भाषा का शिकाव्यात, तर एक तर भाषांचं वैविध्य जपणं, त्याची जपणूक करणं, आणि दुसरं महत्वाचं कारण म्हणजे राष्ट्रीय एकात्मता, नॅशनल इंटिग्रेशन. हे लक्षात घेऊन सगळ्यांनी रेकमेंड केलेलं आहे. पण असं कोणी म्हटलं नाहीये की तुम्ही पहिलीपासून लागू करा. शालेय शिक्षणाच्या 10-12 वर्षांमध्ये तीन भाषा शिकवण्यात याव्यात अशी शिफारस करण्यात आलेली आहे, ती सुद्धा मॅन्डेटरी नाही. परंतु आपल्याकडे मॅन्डेटरी करण्यात आलं आणि त्याची अंमलबजावणी या वर्षापासून सुरू झाली आणि त्यामुळे तो गदारोळ झाला. आणि त्याचं आता उपाययोजना करण्यासाठी त्याचा काय म्हणता येईल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.